महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली माळशिरस तालुक्याचा जाणता राजा जयसिंह मोहिते पाटील, माढा लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार धैर्यशील मोहिते पाटील, अकलूज ग्रामपंचायतीचे माजी सरपंच शिवतेजसिंह मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षातून नाशिक आबा सोनवणे हे तुतारी या चिन्हावर निवडणुकीमध्ये सामोरे जात असून त्यांनी होम टू होम प्रचारामध्ये आघाडी घेतली आहे.
कुणाचा गुलाल कुणाचा? एकच वादा. नाशिक आबासाहेब सोनवणे, आप आगे बढ़ो. शीतल साहेब पट्टे, आप आगे बढ़ो.
अकलूज नगर परिषदेची निवडणूक लागली, या निवडणुकीकडे आपण कसं बघता?
आता आबांचा प्रचार करताय तुम्ही, कसा प्रतिसाद मिळतोय?
हां, एक नंबर प्रतिसाद आहे आम्हाला. वन वे शीट आहे आमचं.
विरोधकांनी पण जोरदार ताकद लावली.
त्यांनी किती पण ज- ताकद लावू दे, आमचं वन वे शीट येणार आहे. आम्हाला फुल गॅरंटी आहे. लोकांच्या प्रतिक्रियेनं समजतं आहे.
काय विकासाच्या मुद्द्यावर बोललं जातंय, विकास झाला नाही, विकास झाला नाही. कसं पाहता, एक युवक म्हणून तुम्ही काय सांगाल?
विकास झाला ना, वि विकास झाला नसता तर एवढी प्रतिष्ठा बघायच मिळाली नसती अकलूजमध्ये. अकलूजमध्ये आज नाही ते प्रकारच्या सगळ्या गोष्टी मोहिते पाटलांमुळे आल्यात. सर्व प्रकारचा विकास आहे.
परंतु विरोधकांकडून म्हणतात की सत्तर वर्ष अकलूजचा विकास करण्याऐवजी लुटण्याचं काम केलं माजी आमदार, असं म्हणतात.
आ, लुटण्याचं कामच केलं असतं तर आजपर्यंत लोक मागं फिरलीच नसती एवढी. सर्व सर्व लोकांवर त्यांचं आ- असंख्य प्रेम आहे, त्यामुळे लोक त्यांच्यासाठी आहेत. मोहिते पाटील एक ब्रँड आहे आणि तो ब्रँडच राहणार आहे.
नगर परिषदेची निवडणूक लागली, या निवडणुकीमध्ये मोहिते पाटलाच हवा की भाजपची की अजितदादा गटाची?
मोहिते पाटील.
परंतु विरोधक म्हणतायत की या ठिकाणी परिवर्तन होईल आणि या ठिकाणी कमळ फुलेल, कसं सांगाल?
परिवर्तन होणार, तो तरी चिन्ह येणार सत्ताच्या सत्तावीस जागेवर.
आपण आपल्या प्रभागाचे उमेदवार नाशिक आबा सोनवणे यांचा प्रचार करतात,
बोला की.
हम्म.
प्रचार करत असताना या प्रभागातून आपल्याला प्रतिसाद कसा मिळतो?
प्रतिसाद सगळ्यात उत्तम आहे, एकदम बेस्ट आहे. अकलूजमधलं सगळ्यात जास्त मतांना निवडून येणारं सीट नाशिक आबा सोनवणे आणि शीतलताई बनपटे असणार.